खर तर संपूर्ण महाराष्ट्र गुजरातला देण्याचं काम गेल्या अडीच वर्षामध्ये महायुतीचं सरकार करत आहे आधी अदानीचे आपल्याला माहिती असेल की आदानींना मीटर दिले त्याचप्रमाणे छोटसं काम आहे एखादं कॉन्ट्रॅक्टर ते सेतू से काम घेतो तो लोकांच्या परिचय असतो चांगली सेवा प्रयत्न करतो अशी जिल्ह्यातील कॉन्ट्रॅक्टर गेले अनेक वर्ष होते परंतु हे सगळे कॉन्ट्रॅक्ट बदलून महाराष्ट्रात सुद्धा असंच झालंय परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गुजरात इम्पोर्टेकला ही हे काम देण्यात आले आणि त्यांच्याकडनं आता इथले जे पहिले कर्मचारी ते काढण्यात आले आणि आता अल्प किमतीमध्ये आता कर्मचारी काहीतरी नेमतील म्हणून हे सगळं आता गुजरातच देण्याचं शासनाचा ताव आहे आणि त्यामुळे इथल्या सत्ताधाऱ्यांनी त्याकडे लक्ष द्यावा जर त्यांना जमलं तर कारण ते सुद्धा गुजरातच्या अधिप्रदाखाली राजकारणामध्ये काम करत आहेत आणि त्यामुळे हा लोकांसमोर आम्ही विषय आणण्याचा आम्ही प्रयत्न कालच्या या याच्याद्वारे केलेला आहे नाही नाही आमचं तेच म्हणणं आहे की आपल्याला मालक म्हणून कामगार करण्याचा हा त्यांना अभिमान असेल तर आपण त्याबद्दल न बोललेलं आहे कारण महाराष्ट्र गुजराती व्यापाऱ्यांकडे जर कामगार म्हणून झाला असेल आणि त्याची सुरुवात जर सिंधुदर्ग जिल्ह्यात होत असेल आणि त्याला पालकमंत्र समजलं असेल तर ह्याच्या दुर्दैवी गोष्ट नाही की ज्या कंपनीचे मालक इथले स्थानिक लोक होते करावं याची इच्छा असेल किंवा त्यांची अशी त्यांची अशी सुरुवात असेल तर आपण त्या हे गुजरात्यांना देश विकत चाललेत गुजरात्यांना मराठी माणूस विकत चाललाय ह्याला तरी ह्याचा आम्ही विश्वास निमित्त आम्ही सर्व दरवर्षीप्रमाणे कुठे दर्शन घेतलं महाराष्ट्रातले अनेक भाविक या ठिकाणी येत आहेत त्यांच्या सर्व आकांक्षा पूर्ण कराव्यात अशी या ठिकाणी कुणकेश्वर देव श्री श्रीदेव कुणकेश्वराकडे प्रार्थना केली सध्याच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या जा पार्श्वभूमीवर आज जे आम्हाला अपयश आले आणि त्यामुळे कार्यकर्त्यांचं मनोधैर्य उंचवण्यासाठी पुन्हा एकदा सुरुवात करण्यासाठी उद्धवजीचे नेतो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना दौरा करणार आहे आणि मला खात्री आहे की या दौऱ्याला चांगला प्रतिसाद मिळेल आणि शिवसैनिक जे उद्योजित आहेत ते ठामपणे शिवसेनेवर सुरुवात होईल त्यावेळेस हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी काळजी तुमची हित महाराष्ट्राचं